Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुम्हा सर्वांसाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आजही घेऊन आलेली आहे. आणि आपल्या रेसिपीमध्ये आज काय स्पेशल आहे आणि आज आपल्या रेसिपीमध्ये काय घडते ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्हाला तर माहितीच की माझ्या रेसिपीचं चॅनल आहे आणि त्याच्यासोबतच मी माझ्या काहीतरी पर्सनल गोष्टी तुमच्याशी शेअर करते. आजही शेअर करणार आहे थोडंफार. तर तुम्ही आता ते तर करूया, पण ते थोडंसं पुढं. आता सर्वात आधी आपण काय केले, इथं मी काय केले, खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, कट करून घेतला, 2 कांदे कट करून घेतले, कोथिंबीर चिरून घेतली आहे, त्याच्यासोबतच आलाचा तुकडा पण घेतलाय आणि कांदा जी आपलं खोबरं आहे ना, तर थोडंसं लाईट गोल्डन होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतला आणि मिक्सरमध्ये जे मसाला आहे ते वाटून घेतलाय. आता तुम्ही त्या पाहिलं असेल की ही जी रेसिपी आहे तर ही खूप स्पेशल आहे, ते तर तुम्हाला सांगतेच, पण तुम्ही तर पाहिलं असेल की कढई गॅसचा फ्लेम चालू करून कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं, जास्त तेल जे आहे ते ॲड केलेलं नाहीये. त्याच्यामध्ये एक चमचा मी जे मसाला आपण वाटून घेतला ते ॲड केले. अर्धा चमचा तर लसणाची पेस्ट ॲड केली. त्याच्यासोबतच ना 1-1.5 चमचा तर मी हळद ॲड केली आणि त्याच्यासोबतच आहे ना धना पावडर जी आहे ते पण 1-1.5 चमचा इथं मी ॲड केला. आणि त्याच्यानंतर थोडंसं परतल्याच्या नंतर मग मी चिकन जे आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतरच मी चिकन ॲड केले आणि चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर आता तुम्ही पाहिलं असेल इथं की आता हे आपण काय केले, पाणी टाकण्याच्या अगोदर थोडंसं परतून घेतलं की जेणेकरून आपलं जी हळद मिठातलं जे फिक्कं म्हणजे थोडक्यात सूप जे आहे ते रेडी करते. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की आता हे आपण जे मध्ये पाणी ॲड केले, पाणी किती ॲड केले, 1 तांब्या, जास्त करायचं नाही, चिकन लगेचच बॉईल होतात. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की नंतर मी काय केले, झाकण लावून ठेवून दिलं. 8 ते 9 मिनिटांनी इथं पाहिलं तर चिकन आपलं फुल गॅसवरती एकदम रेडी शिजलं होतं. फार पण नाही आणि कमी पण नाही, एकदम मीडियममध्ये आपल्याला हे चिकन शिजून घ्यायचे. काय होतं, आपण ज्यावेळेस भाज्या बनवू ना त्यावेळेस उकळी येते तर त्यावेळेस आणखीन तुकडे होतात. त्यासाठी आपल्याला चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजून घ्यायचे. आणि चिकन पण ऑलमोस्ट आपलं शिजलेलं आहे.
आता तुम्ही तर पाहिलं असेल की मोठं पातेलं ठेवले. विषय असा होता की मी आमच्या तर तुम्हाला तर माहितीच आहे की लगन सराई चालू झाली आणि आमचे जी ऑर्डर आहेत पण ते पण चालू झाले ते आणि त्यात काय झालं, मी आले घरी 4:30 वाजता आणि घरी आल्याच्या नंतर ऑलरेडी आमच्याकडे पाहुणे आले होते आणि त्यांची फरमाईश होती की त्यांना चिकन फ्राय आणि चिकन जे रस्सा आहे ते त्यांना टेस्ट म्हणजे त्यांना खायचा होता. तर मला ठीक आहे, कितीही थकून आलं तरी पाहुणचार केलाच पाहिजे ना. त्यासाठी म्हणलं ही रेसिपी खास जी आहे ना, तर त्यांच्यासाठीच आहे. आता तुम्ही तर पाहिलं असेल की मोठं पातेलं ठेवले, जवळपास 10 ते 12 माणसं जी आहेत तर इझिली जेवतात. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून घेणार आहे आणि पातेलं तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ठेवलेलं आहे. चिकनची क्वांटिटी जवळपास 1.5 किलोची आहे बरं का. आणि नंतर तुम्ही पाहिलं असेल की मी काय केले, तेल ॲड केले, तेलामध्ये जे मसाला वाटून घेतले ते ह्याच्यामध्ये ॲड केले. 1 चमचा इथे मी घेतलेला आहे लसणाची पेस्ट आणि त्याच्यामध्ये ना 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा मटन मसाला, होममेड मसाला अर्धा चमचा आणि थोडासा कश्मीरी लाल तिखट ॲड केलाय तरीसाठी. आणि तुम्ही पाहिलं असेल की मसाला ना चांगल्यापैकी मी तेल सुटेपर्यंत इथं परतून घेतलाय आणि मसाला तळताना मी काय केलं, थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि आपली जी चिकनची भाजी, रस्सा म्हणा किंवा भाजी म्हणा आणि त्याला कशा प्रकारे तरी सुटली ते तुम्ही उकळी यायच्या अगोदरच पाहिलं असेल की खूप अशी तरी सुटलेली होती आणि नंतर मी काय केले, पाण्याची क्वांटिटी थोडीशी वाढवली, कारण एवढ्या लोकांना पुरलं पाहिजे तशा पद्धतीने. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की थोडंसं मीठ कमी पडलं, नंतर मीठ जसं लागेल तसं मी ते ॲड केले आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे आणि जवळपास आपल्या गच्च भरल्याला थोडंसं कमी आहे. उकळी आल्याच्या नंतर आपली भाजी तर रेडी झाली. आता इथं मी बनवते चिकन फ्राय. आता कढई ठेवली आणि कढईमध्ये मी काय केलं, थोडंसं तेल थोडंसं जास्त टाकले, कारण चिकन फ्रायसाठी तेलाचा वापर थोडा जास्त असतो. तुम्ही तर पाहिलं असेल की कांदा मी काय केलं, 2 इथं कांदे चिरून घेतलेत ना, त्याला मी काय केले, बारीक-बारीक चिरलं आणि त्याला लाईट गोल्डन होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतले आणि त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो मी काय केले त्याचे असंच बारीक करून घेतले, की जेणेकरून तेलामध्ये पटकन विरघळला जाईल अशा पद्धतीने इथे मी काय केले, अ, कांदा पण टोमॅटो पण जे आहे ना तेलामध्ये परतून घेतले. चहा-पाणी करता-करता थोडासा कांदा जरा जास्तच लाल झाला. <chuckles> तुम्ही पाहिलं असेल की कांदा पण आणि टोमॅटो पण लाल झालाय, बऱ्यापैकी लाल झालाय. आणि त्याच्यामध्ये मी काय केलं, जो मसाला वाटून ठेवला होता ना, 2 ते 3 चमचे तो मसाला मी घेतलाय. आता ह्याच्यामध्ये पण थोडंसं मी काय केले, आलं लसणाची पेस्ट, सॉरी लसणाची पेस्ट पण ॲड केली. आणि आता बेसिक मसाले आपले जे रेग्युलरली आपण वापरतो. चिकन मसाला 1 चमचा, मटण मसाला 1 चमचा आणि त्याच्यासोबतच ना कश्मीरी लाल तिखट मी थोडंसं काय केलं तरीपुरतं पण इथे ॲड केलेलं आहे. आता ह्याला पण आपण काय करायचं, तेल सुटेपर्यंत आहे ना कंटिन्युअसली ह्याला चालवत राहायचे, की जेणेकरून मसाला चांगल्यापैकी भाजला जाईल.
तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपल्या मसाल्याला ना भरपूर असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आपण जे चिकनसाठी जे मटण ठेवलं होतं ना, सॉरी चिकन, ते आपण काय करू आता मसाल्यामध्ये ॲड केले. आता काय करायचंय ह्याच्यामध्ये ना थोडंसं मसाल्यामध्ये परतून घेऊया. तसं तुम्हाला एक सिक्रेट सांगू का? तुम्हाला जर भाजीची फ्रायची जर टेस्ट वाढवायची असेल ना, जे आपण चिकन रस्सा बनवून ठेवलं ना, त्याच्यामधला थोडासा रस्सा तुम्ही चिकन फ्रायमध्ये ॲड करा. खूप टेस्ट वेगळी येते, खूप छान लागते. नसेल केलं आतापर्यंत तर नक्की करा, कारण तुम्ही ही रेसिपी ना नक्की तुम्ही मला कमेंट करणारच, मला हे माहितीच आहे, कारण रेसिपी होतीच तशी ती. तर तुम्ही त्या पाहिलं असेल की आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पण मीठ ॲड केले आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करतोय आपण. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की कोथिंबीर पण ॲड केली आहे आणि आता आपण काय करायचंय, चिकन जे आहे ना, तर तेलामध्ये चांगल्यापैकी फ्राय करून घेऊया आणि तुम्ही आता पाहू शकता आपलं जे चिकन आहे तर कशा प्रकारे आणि किती सुंदर दिसते हे. जसं काही हॉटेलसारखंच, हॉटेलच्या पेक्षाही भारी म्हणलं तरी काही हरकत नाहीये. हॉटेल भाग्यश्रीसारखं टक्कर देण्यासारखी आपली रेसिपी आहे का नाही? हो असेल तर कमेंट करा, नाही असेल तर कमेंट करा, कारण मला पण कळलं पाहिजे की आपली रेसिपी कशा पद्धतीने बनते. तर हे पण खूप सुंदर अशी झालेली आहे. आणि हो, जी पाहुणे आलेत ना, तर त्यांना ही रेसिपी खूप आवडली आहे. तर त्यांना आवडली, पण तुम्हाला आवडली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटून पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचा खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि आपल्या ज्या रेसिपीला जेवढं होईल तेवढं शेअर करायला अजिबात विसरू नका.